खंडेरायाच्या लग्नाला मानू नवरी नटली, नवरी नटली, गणबाई सुपारी फुटली.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला 19 डिसेंबरचा पुजाची हळद Part -2. तर या आधीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी नक्कीच बघितला असेल, बघितला नसेल तर तोही बघा. सकाळी नवरी नवरदेवाला हळद लावली, त्यानंतर मग कपडे चेंज करावे लागतात आणि त्यानंतरचा जो काही विधी असतो ना चौक भरणी, तो करायचा आहे. चौक भरणी म्हणजे गहू आणि तांदूळ एकत्र करून त्याचा असा गोल राऊंड करायचा असतो, त्याचं स्वस्तिक करायचं, 4 वेळेस मोडायचं आणि 5व्या वेळेस ना ते ठेवायचं. तर हे करण्यासाठी सुवासिनी लागतात. तर दोन्ही साईडची फॅमिली ना बसलेली आहे, इकडे नवरदेवाची आणि इकडे आपल्या नवरीची. तर सर्वजण ते करताय, गाणं म्हणताय.
चौका चौक गोंधळाचा, चौथा चौक गोंधळाचा, चौका चौकाने आरत्या, चौका चौकाने आरत्या, आरत्या वाप देती, आरत्या वाप देती, पुतळ्या गाणं गाती, पुतळ्या गाणं गाती, या चौकी बसयाला, या चौकी बसयाला, नवरी पार्वती येती, नवरी पार्वती येती.
अशा प्रकारे चौक भरणी केल्यानंतर त्यावरती पाट ठेवायचा असतो आणि जे गडवे तांबे असतात ना तांब्याचे, ते पुन्हा तिथे ठेवावे लागतात. यावेळेस तांबे रिकामेच ठेवावे लागतात आणि तांब्यांना पुन्हा दोरा सुतवायचा, 5 वेढे मारायचे. दोन्ही साईडला तीच प्रोसेस चालू आहे. पूजा आता आहे ना रूममध्ये तयार होते, हळदीची साडी तिला घेतलेली आहे ना, तर ती वेअर करून येईल आणि नवरदेव पण त्यांचे कपडे ना चेंज करून येतील. ते आल्यानंतर मग त्यांचा मेकअप लुक पण तुम्हाला इथे दिसेल. आता आपले जावई बापू मस्त रेडी होऊन आले होते. सुरुवातीला त्यांना मंडावळ्या बांधल्या, त्यानंतर मग जे पिठाचे वाण केलेले असतात ना ते वाण यावेळेस द्यावे लागतात.
येतील याचं काचून पिंजून, याचं काचून पिंजून, याचं कुकडं बनाविलं, याचं कुकडं बनाविलं, हाता शिंदरी चॅनेल, हाता शिंदरी चॅनेल, उच पेटाला मांडील, उच पेटाला मांडील.
खूप साऱ्या ताईंना आहे ना हळदीचा कार्यक्रम खूप आवडला. थोडासा वेगळ्या पद्धतीमध्ये करण्यात आला, म्हणजे गाडीवर वगैरे एंट्री दाखवली तर ते बघायला पण छान वाटलं. आणि पूजाचा लेहंगा आहे ना थोडासा ऑफ व्हाईट कलरमध्ये घेतला आम्ही, पण नंतरची साडी ना पिवळ्याच रंगाची आहे, बस्त्यामध्ये घेतलेली, तुम्ही सर्वांनी बघितली पण.
पाची जणी सवाशिनी, तुम्ही वाहन का गजाना, तुम्ही वाहन का गजाना, अगं रामाचं नाव, अगं रामाचं नाव, तुम्ही सांगून का गजाना, तुम्ही सांगून का गजाना.
एक सेकंड बहिणी.
बरं झालं.
हिरवे हिरवे डोंगर, निळे निळे रान, संकेतरावाचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. हे घेऊन जाऊ.
घरी जायचं, त्याच्या उकडून घ्यायचं.
नागया चौथ वान, वान चौथ पलान, वान चौथ पलान, पाची जणी सवाशिनी, पाची जणी सवाशिनी, तुम्ही वान का ग ज्ञाना, तुम्ही वान का ग ज्ञाना. अगे रामाचं नाव, अगे रामाचं नाव, तुम्ही सांगून का ग द्याना, तुम्ही सांगून का ग द्याना.
तुम्ही जास्त हसू नका, अजून फोटो नाही घेतला.
सकाळी कोण आहे भानगडीत पडत
तुम्ही नाव घ्या आता मी व्हिडिओ.
आता गेलो का इथून पहिले देव घेऊ.
फुल आणि पान, अमोलरावांचं नाव
काय करू ऐका, दोन्ही सोबतच नेऊ.
अमोलराव, तुमचं नाव घेतलं बघा.
हा, किती हळूहळू घेतलं, पण आवाज
त्यांच्या लक्षात नाही. थांबा, आमच्या मॅडमचं काम लय अवघड राहत का नानी? आता संध्याकाळी घालतो.
अगे पाच वान, अगे पाच वान, वान पाचव पलान, वान पाचव पलान, पाची जणी सवाशिनी, पाची जणी सवाशिनी, तुम्ही वान का ग ज्ञाना, तुम्ही वान का ग ज्ञाना. अगे रामाचं नाव, अगे रामाचं नाव, तुम्ही सांगून का ग द्याना, तुम्ही सांगून का ग द्याना.
आज काय?
ड्रेस घालते फॅशनचा, पदर घेते साधा, मनोराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
जावयांचा सर्व काही हा कार्यक्रम झाला, पण आपली पूजा काही अजून रेडी झालेली नव्हती. आम्ही सर्वजण इकडच्या साईडला आहे ना मस्त गप्पा मारत होतो. अर्चना सागर दादाचे जोक चालू होते म्हणून आम्हाला हसायला येत होतं. त्यानंतर मग आपली पूजा मॅडम आल्या. सर्व काही पाहुणे घरी गेले, काही आहे आमची फॅमिली. आणि हळदीचा कार्यक्रम पण आता आहे ना आवरत आलेला आहे. संध्याकाळचे 5:30 वाजत आले. सकाळची हळद पण खूप उशीर झाला, फोटोशूट सर्वच काही करता करता, आणि सकाळी सर्वच कार्यक्रम एकत्र असल्यामुळे ना थोडीशी धावपळ पण झाली आमची. पण चला असू द्या, सर्वच छान वाटलं ना तुम्हाला बघायला. आता ही लग्नाची तयारी चालू आहे, स्टेज वगैरे, तर ते उद्या तुम्हाला दाखवेल मी. अजून काम अपूर्ण आहे. आता आम्ही घरी जाणार. पूजाचं थोडंसं मंडपाळे वगैरे तिला बांधायचं आहे, ते शूट राहिलेले आहे. चला.
दुसरी मंडोळी कशाची, दुसरी मंडोळी कशाची.
दुसरी मांडोळी चाप्याची, दुसरी मांडोळी चाप्याची, अगे हाऊस पुरावा, अगे हाऊस पुरावा, तुम्या नवरीच्या बापाची, तुम्या नवरीच्या बापाची. तिसरी मांडोळी कशाची, तिसरी मांडोळी कशाची, तिसरी मांडोळी गावाची, तिसरी मांडोळी गावाची, अगे हाऊस पुरावा, अगे हाऊस पुरावा, तुम्या नवरीच्या भावाची, तुम्या नवरीच्या भावाची. पहिलं वान, वान पहिलं फलान, वान पहिलं फलान, पाची जणी सवाशिनी, पाची जणी सवाशिनी, तुम्ही वान का गगना, तुम्ही वान का गगना, अगे रामाचं नाव.
गुळाचा खडा आणला होता ना आपण?
तुम्ही सांगून का गद्याना, तुम्ही सांगून का गद्याना. नाव घ्या, नाव घ्या,
घे नाव ऋतू.
मंदिरात वाहते फुल आणि पान, अमोलरावांचं नाव घेते, मान राखून तुमचा मान.
वान तिसरा फलान, वान तिसरा फलान. नाव घे बाई.
महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, गणेशरावांचं नाव ए, गणेशरावांचं नाव घेते, जन्मजन्मीचा जोडा.
चौथवान चौथवान वान चौथ.
काय मोठं नाव घे, छोटं नाव छोटं आहे ना.
मोठं नाव घे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, म्हणून नाव घेते, दिला त्यांनी मला सौभाग्याचा आहे.
वान गय पाच वान.
हळदी कुंकू लाव ना स्नेहल.
पाची जणी सवाशिनी, पाची जणी सवाशिनी, तुम्ही वान का गगना, तुम्ही वान का गगना, अगे रामाचं नाव, अगे रामाचं नाव, तुम्ही सांगून का गगना, तुम्ही सांगून का गगना.
ववण. घे नाव.
चांदीचे ताटात सोन्याची परात, अक्षय रावांचं नाव घेते, पूजाच्या लग्नात.
पाची जणी सवाशिनी, तुम्ही वान का गगना, तुम्ही वान का गगना, अगे रामाचं नाव, अगे रामाचं नाव, तुम्ही सांगून का गगना.
इकडं बघा.
राजेंद्र रावांचं नाव, राजेंद्र रावांमुळे आली आयुष्यात गोडी.
अजून एक घेऊन टाक. पाची जणी सवाशिनी, पाची जणी सवाशिनी, तुम्ही वान का गगना, तुम्ही वान का गगना, अगे रामाचं नाव, अगे रामाचं नाव.
आवर.
छान तशी माती, बबनराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
छान छान छान.
नाही, पहिल्याचे.
फळाची वटी, फळाची वटी.
दुसरं.
वाटी बदाम खारी तेच राहत वटीला.
वाणाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्वात शेवटी मुलाकडच्या सुवासिनी असतात ना, त्या मुलीची ओटी भरतात आणि ओटी भरण्यामध्ये ज्या खोबऱ्याच्या वाट्या, सुपारी, हळकुंड, बदाम वगैरे असतं ना पूजेचं, गहू, ते सर्व काही सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी लागतं. तर हा सर्वात शेवटचा विधी तो झाला. त्यानंतर तांब्याला जो दोरा बांधलेला असतो तो काढतात आणि त्याला थोडीशी हळद लावून पिवळा करून तो नवरीच्या आणि नवरदेवाच्या गळ्यामध्ये ठेवावा लागतो 1.25 महिना. आजचा पूजाचा हळदीचा जो काही कार्यक्रम होता ना तो आता इथे सर्व काही झालेला आहे. त्यानंतर पूजाच्या सर्व फ्रेंड आहे ना छान मस्त गाणं पण म्हणणार आहे. तर या ठिकाणी सर्वजण वरती आलेले आहे स्टेजवरती. आता पूजा आणि जावई दोघे पण आहे ना थोडंफार फोटोशूट करताय, कारण दोघांना आहे ना फोटो काढायलाच वेळ मिळाला नाही. सर्व लॉन्समधले पाहुणे मंडळी घरी गेले आणि दोघांचं इथे ना जरा वेळ फोटोशूट चालू होतं. अशा प्रकारे दोघांचा पण लुक आहे. त्यानंतर आता घरी आलो आहे आम्ही, कारण आम्हाला आहे ना पूजाच्या लग्नाच्या अक्षदा बनवायच्या होत्या, तर त्या पण आम्ही घरीच बनवल्या, कारण मुलीला हळद लावल्याशिवाय अक्षदा बनवत नाही आमच्याकडे. म्हणून मग आम्ही सर्वजण घरी आलो आणि सर्वांनी मस्त मेकअप केलेलाच होता, साड्या नेसलेल्या होत्या. तर इथे ना आल्यानंतर छान असं डेकोरेशन केलं, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली चौरंगावरती आणि फुलांची रांगोळी काढली, सर्व काही सजावट केली. ताटामध्ये तांदूळ घेतले आणि तांदळामध्ये ना सर्व काही कलर ठेवले, 5 रंगाचे 5 कलर आहे. हे तांदूळ आहे ना जेव्हा मी मूळ लावायला गेली तेव्हा माझ्या ओटीमध्ये दिले गेले, तर तेच तांदूळ आपण अक्षदासाठी वापरायचे असतात. त्यामध्ये घरातले पण घेतले थोडेफार. सर्वांनी हळदी कुंकू एकमेकींना लावून घेतलं आणि छान अशी मस्त आम्ही रील पण काढली आहे, ती पण तुम्हाला इन्स्टावर दिसेल, नक्की बघा, यूट्यूबला पण मी टाकेल. तर प्रत्येकीकडे मी आहे ना एक एक कलरची वाटी दिली होती, सर्वांनी छान अशी मस्त कलरचे रांगोळी केले, तर खूप भारी वाटलं हे करताना. तर प्रत्येक कार्यक्रम आहे ना आम्ही खूप नियोजनपूर्वक केलेले, म्हणजे अजिबात काही गडबड काहीच नाही.
सर्वांनी मिळून खूप छान मस्त अक्षदाही तयार केल्या. आता अक्षदा थोड्या वेळ सुकू देणार आहे आणि उद्या सकाळी वैदिकचं लग्न आहे ना, तर त्या लग्नामध्ये अक्षदा वाटू आम्ही. आणि रात्रीच्या पण खूप भारी मस्त अशा झाल्या. आता या व्हिडिओची ना इथेच एंडिंग करते. यापुढे पण खूप छान छान मस्त व्हिडिओ येणार आहे तुम्हाला, तर तेही नक्की बघा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. चला सर्वांना बाय बाय.